माझं डेली रुटीन अगदी सकाळ सकाळी सुरुवात होते. म्हणजे कसं, कितीही लवकर बेल देऊन उठायचा प्रयत्न करते, पण जवळजवळ अंथरुणातच कितीच अर्धा तास असाच जातो. आणि मग मी साडेपाचपर्यंत ही एक्सरसाइज करायला सुरुवात करते. आणि एक्सरसाइज करताना मी जास्तीत जास्त स्ट्रेचिंग जे करते, जेणेकरून आखडलेले स्नायू जे असतील ते व्यवस्थित पूर्ववत होतात आणि मग दिवसभर अगदी प्रसन्नमय वाटतं, म्हणजे आळस येत नाही, सगळी कामं व्यवस्थित होतात. यानंतर मला फिरायला जायचं असतं, ते जवळजवळ किती साडेसहा वाजतात. मग साडेपाच वाजेपर्यंत जेवढे होईल तेवढे तेवढा व्यायाम करायचा आणि थोडा वेळ बसायचं पाच दहा मिनटं. आणि पाच दहा मिनटानंतर मग माझं राहत असतं बाहेर फिरणं आणि तेही माझं ठरलेलंच असतं तीस मिनिट फिरायचं. आता रोज मी कोणते करते हे तुम्हाला थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्हाला हे सोपे वाटत असेल तर तुम्ही हे जरूर करू शकतात, कारण हे काही एवढं अवघड नाही आहे, सोपेच पद्धतीचे आहे. बैठेसुद्धा व्यायाम आहे, पण मग आता मी आता आज आहे ना सर्व आता उभ्यानीच करत आहे, जेवढं उभ्याने होत आहे तेवढे. चला, जवळजवळ पाऊण तास झालेला आहे. आता मी जात आहे बाहेर फिरायला.
चला, ताजी ताजी हवा खायला माझ्यासोबत. आल्यावर किती हे झाडावं लागणार आहे. सगळीकडं पानं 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 झालेली आहे. जाऊ दे आता, हे हा लोड कशाला, पहिलं मस्त फिरून येऊया. हे आकाच्या इथं तर <laughs> पानच पानं पानच पान आहे. चला दोघी झाडू आम्ही आलो.
ताज्या ताज्या हवेबरोबर कानाला तृप्त करणारं संगीतही अगदी सुंदर असतं ह्या पक्ष्यांचं. आणि मी तुम्हाला दाखवते आहे पूर्वेकडं तांबडं फुटलेलं. आणि यानंतर माझी वॉकिंग झाल्यानंतर घरी आले आणि
असं अनुमान काढलं. आकाची झाडलोट चालू आहे, आज रांगोळी काढणार असून ती. चला आता मी पण घेते झाडून, झालंय माझं फिरून. हो, म्हणजे आता कडुलिंबाचे पानं पडायची सुरुवात आहे. हे की नाही, जसंच्या तसंच होऊन जातं हे सर्व. <laughs> हा, जसंच्या तसंच सगळं होऊन जातं. झाडावं का नाही का चार दिवसात ना झाडावं ना, असं केलं तर बाई लई होईल ते. त्याच्यामुळे रोज झाडावंच लागतंय आजकाल, चौकडं झाडावं लागतं, नाहीतर पहिलं अंगणच झाडावं लागायचं. चला चौबाजूकडनं मस्तपैकी आता झाडून घेतलेलं आहे. आणि इकडं आणि इकडं सूर्याचं आगमन पण झालेलं आहे. अंगणामध्ये मला रांगोळी काढायची आहे, तर मी सडा मारून घेते.
रांगोळी काढायची तेवढ्यापुरता मारला, पाणी आल्यावर बघू, तोपर्यंत आलं तर आज आहे. आज बुधवार आहे आणि बुधवारी येते लवकर लाईट, नऊ वाजेपर्यंत म्हणजे आठ वाजेपर्यंत जर पाणी आलं तर ठीक आहे, तोपर्यंत माझं घरबीर पण आवरून होते, झाडून वगैरे होते आणि चहा वगैरे पिऊन पण होत आहे. मग तोपर्यंत आलं तर ठीक, नाही तर मग हे जेवढं मी जेवढा सडा टाकला आहे त्याच्यातच घेते काढून. सर्व आणलं मी रांगोळीचं आणि आपण रांगोळी काढूया नऊ ते नऊ. मी रांगोळी पांढरी तुम्हाला सांगते कशी काढायची. नऊ ते नऊ शंकराच्या पिंडीची काढायची आहे, अर्थात त्याच्यावर काय पाय वगैरे तर देणार नाही आहे, तर नऊ ते नऊ काढणार आहे मी रांगोळी. तुम्हाला मी दाखवते, म्हणजे शिकवते ते पांढऱ्या रांगोळीतली आणि रंगीत एकदम डायरेक्ट भरूनच दाखवते. तर चला मस्तपैकी नऊ ते नऊ रांगोळी काढूया.
रांगोळी काढायच्या अगोदर गाईची पावलं आणि स्वस्तिक काढून घेतले आणि त्यानंतर मग मस्तपैकी टिपके नऊ ते नऊ एक समान पद्धतीने काढले, जेणेकरून म्हटलं कारण आता हे शंकराच्या पिंडीची रांगोळी काढायची म्हटल्यानंतर मग ते व्यवस्थितच यायला हवं. आधी मी तेरा ते नऊ विचार केला होता की तेरा ते नऊ काढूया म्हटलं, त्याच्यामध्ये बेलाची पानं पण समावेश होतो, शंकराच्या पिंडीचा पण त्याच्यात समावेश होतो आणि शिवाय शंख आणि दिवे पण. मग नंतर विचार केला खूप मोठी होईन ती, त्याच्यापेक्षा आपण ही नऊ ते नऊ काढू, कारण कसं म्हणजे सकाळची खूप घाई असते आणि हे झाडणं वगैरे नसतं ना, तर मग मी हमखास काढली असते. असं पुन्हा कधीतरी काढूया, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल बेलाच्या पानाचं सुद्धा असतं, शंखाचं आणि शंकराच्या पिंडीचं, अशा संगम साधून अशी ती रांगोळी मी तुम्हाला पुन्हा कधीतरी सांगेन. आता मी सध्या फक्त दिव्यांची आणि शंकराच्या पिंडीची काढत आहे. आणि यानंतर मग अर्थात आता पिंडा कोणत्या रंगांची, काळ्या रंगाची आणि दिवे कोणत्या रंगाचे हे माहितीच आहे, त्याच्यामुळे त्यानुसार मी आता ते पण रंग भरणार आहे. तर बघा अगदी सोपी आहे, खूप अवघड पण नाही आहे. टिपक्यांची रांगोळी तर काढायला अगदी सोपीच वाटते, डिझाईनही सोपी वाटते, कारण तिथं डोकं नाही लावावं लागत, पण सेम पद्धतीने तिथं पण आलं पाहिजे डिझाईनचं पण असं असतं. तर चला मग आता मी झालेली आहे आणि याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आता रंग भरूनच दाखवते.
कालपासून ठरवलं आहे की शंकराच्या पिंडीची रांगोळी काढायची, पण पिंडीला कोणता रंग द्यायचा? तर मला ज्यावेळेस घर आवरत होते त्यावेळेस बुक्का सापडलेला होता, तो दीपावलीमध्ये आणलेला होता बुक्का हे किल्ल्यासाठी, पण तो राहिलेला होता. आणि मी म्हटलं आता त्या बुक्क्याचा वापर करू. पण असं झालं की ज्यावेळेस टाकायला गेले तो बुक्का ना, तर तो मिक्सही होत नव्हता, म्हणजे असं व्यवस्थित काढताच येत नव्हता. मग शेवटी पांढऱ्या रांगोळीत टाकलेला तर तो बघा ना पिंडीचा खालचा भाग कसा दिसतोय आणि पिंड अगदी पूर्ण मग असं काळी काळी केली, तर मग आणखीन उठावदार दिसायला लागली. चला, माझी नऊ ते नऊ शंकराच्या पिंडीची आणि त्याच्यामध्ये पंते दिवे जे आहे त्याची रांगोळी झालेली आहे. अर्थात म्हणजे इतकी व्यवस्थित ठेवावं लागणार आहे की याच्यावर कुत्रंसुद्धा ओलांडून देणार नाही आहे मी. आणि मी पण म्हणजे व्यवस्थित रांगोळीवरून कधी पाय पण नाही देत मी, कारण कसं आणि अर्थात ही देवाची रांगोळी असल्यामुळं खूपच मग विचारपूर्वकच असतं माझं सर्व काम. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली जरूर कमेंट करा आणि रंग मी कसे भरले आहे ते पण जरूर सांगा. जवळजवळ आता मला आठ वाजलेले आहेत हे सर्व करता करता, रांगोळी काढतात, त्याच्यात रंग भरतात आणि बाकीची कामं. आता रांगोळी काढायच्या अगोदरच मी जवळजवळ अर्धा एक तास मी साबुदाणा भिजत घालून दिलेला आहे, त्याच्यामुळं मग आता तो निम्मा शिम्मा तर भिजतच आलेला असेल नाही की नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या लेक कृषीच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला मग आज महाशिवरात्री म्हटल्यानंतर तसं खरं म्हटलं तर उपवास हा काय न खाता असतो, पण कसं आहे दिवसभर पण एनर्जी टिकून राहावं म्हणून आपण फराळाचं बनवतो. चला मी आता सुद्धा फराळाचंच बनवणार आहे आणि वेफर्स वगैरे तळले असते, पण आता आहे ना काय झालं, हे तळणमळण ह्याच्यामध्ये ते ते तेल आहे ते खरकटं झालेलं आहे आणि मी तूप काही वापरत नाही, म्हणजे डालडा काही आणत नाही. त्याच्यामुळं मग मी आता जी खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची ती साजूक तुपात बनवणार आहे. तर चला आता मी पहिलं हे दूध जे आहेत ना आणलेलं हे तापून घेते आणि आता खिचडी माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाकडं भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. कोणाच्या इथं जिरं टाकतात तर कोणाच्या भागामध्ये म्हणजे जिरं चालत नाही, कोथिंबीर चालत नाही. तर आमच्या भागामध्ये कशी बनवली जाते ह्या निमित्ताने तुम्ही समजून जाल. आणि प्रत्येक वेळेस विचारणा होते की तुम्ही कुठं राहतात कुठं राहतात, तर मी अहिल्यानगर ह्या जिल्ह्यामध्ये राहते आणि आमचा आहे कोपरगाव तालुका. तर आता खिचडी बनवायची म्हटल्यानंतर आमच्या इकडं खूप काही तामझाम नसतं, अगदी थोडक्यामध्ये खिचडी होते, केली जाते. तसं आमच्या इकडे जिरं काही चालत नाही. आणि एरवी जर म्हणजे जर खिचडी खायची ठरली ना आम्हाला कधी पण, तर आम्ही जिरं कोथिंबीर वगैरे टाकून करतो, पण उपवासाच्या दिवशी करत नाही. तर बघा हा साबुदाणा असा भिजवलेला आहे. साबुदाणा भिजवण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण साबुदाणा घ्यायचा जितका हवा वाटीभर, तर तो स्वच्छ धुवून काढायचा. स्वच्छ धुवून काढल्यानंतर अगदी थोडंसं काहीतरी एवढंसं बोटभर पाणी आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आहे, जसं आपण भाताला वगैरे शिजवताना करतो तसं. आणि मग हा झाकून ठेवायचा. जवळजवळ दोन तासामध्ये साबुदाणा छानपैकी असा फुलून वर येतो. अगदी हे पहा, तुम्हाला दाखवते, अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. जर आपल्याला सकाळची घाई असेल ना, रात्रीचा भिजून ठेवला तरी चालतो. आता बघा एवढ्यासाठी हे बटाटे जास्तच होणार आहे, तर मी काही बटाटे ठेवणार आहे तसेच. आता याच्यासाठी प्रथम शेंगदाणे मी भाजून घेते. हे थंड देऊ होऊन देते आणि असं याची साल काढून घ्यायची अशी. चला मी अशा पद्धतीने आता हे सगळे सालटं काढलेले आहे आणि आता मिरची आणि हे मी एकत्रच वाटून करणार आहे. लाईट नाही आहे त्याच्यामुळे आता खलबत्त्यातच चाललं आहे माझं करायचं काम. तर मिरच्या चिरूनसुद्धा घातल्या तरी चालतात, पण अशा पद्धतीनेच आवडतात मला. चला आता हे पहिले मिरच्या घेते ठेचून कुटून.
बघा या पद्धतीने मी असं कुटून घेतलेलं आहे मिरची आणि हे शे शेंगदाणे आणि आता बनवायला घेत आहे. इकडं मी बटाट्याच्या खापासुद्धा करून घेतलेल्या आहे. चला आता आपण बनवायला घेऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये टाकूया एक चमचा साजूक तूप टाकते मी. आणि यामध्ये हे बटाटे जे आहे ते छानपैकी मी मस्त तळून घेणार आहे. बटाटे जे तुपामध्ये म्हणजे आपण जे तेल किंवा तूप वापरणार आहे त्याच्यामध्ये टाकलेच पाहिजे असं काही नाही, कारण आपण उकडून घेतलेले असतात. पण एक छान असं ब छान स्वाद येईल म्हणून मी काय करते, हे बटाटे ना तुपामध्ये मी आधी तळून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता हे जे आहे ना हा सर्व कूट त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर किती लागतोय आपला या पद्धतीने. आता तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर साबुदाणा जर कडक असेल आणि अशा वेळेस आपल्याला जर खिचडी मऊसूत पाहिजे असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं ना तर खिचडी अगदी मऊसूत होऊन जाते. चला आता हे जे आहे ना हे बा हे सर्व झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे ते साबुदाणा मोकळा केलेला आहे ना तो सर्व टाकून देत आहे. सर्वात असं सोपी आहे, खूप काही लागत नाही याच्यामध्ये. आम्ही जिरे आणि कोथिंबीरचा वापर करत नाही. आता यामध्ये टाकायचं आहे मीठ. वरून समजायचं की आपली ही खिचडी झालेली आहे. तर बघा हा खिचडीचं जो हे दिसतंय ना तर हे जे पांढऱ्या रूपात आहे हे अगदी पारदर्शक झालं का, पारदर्शक म्हणजे आरपार थोडंसं फार दिसतं, तर तसं झालं की समजायची आपली ही खिचडी झाली. थोडीशी टेस्ट करून पाहिल्यानंतर सुद्धा समजते. तर ही आपली खिचडी झालेली आहे. याचा पूर्ण पांढरटपणा पण गेलेला आहे. आणि टेस्ट केल्यानंतर कसं समजायचं तर बघा जो आपण भिजवलेला साबुदाणा असतो तो अगदी पिठाळा पिठाळा लागतो, पण याच्यामध्ये मग जरा असा वेगळ्या पद्धतीने म्हणजे रबरी टाईप याच्यामध्ये बरोबर कळते हे खिचडी झालेली आहे.
तर आमच्या इकडं भागातली पद्धत तुम्हाला कशी वाटली खिचडीची, आमच्या भागामध्ये बनवली जाणारी खिचडी. चला आता याबरोबर मी सफरचंद एक घेते आणि खाते गरम गरम.
किती मगाशी वारं सुटलं होतं पूर्ण घरात घरात आलं, सगळी घरं मला झाडावं लागली. पार ओट्यापर्यंत आलं तर ओट्टासुद्धा झाडला, तरी पण अजून हे वाऱ्याने येऊच राहिलेले बघा. म्हणजे रांगोळीसुद्धा गेली बाबा तशीच वाऱ्याने पुसून. हे किती पानं पानं झाले. काय सकाळचं एवढं झाडून काय उपयोग असतो का? वैताग आहे वैताग. आज बुधवारचं पाणी म्हणून आता देऊ राहिले सगळीकडं आणि त्याच्यात पाणच जास्त आहे. आता दुपारचे तीन वाजले आहे आणि आपल्याला जायचं आहे गावात महादेवाच्या मंदिरात आणि तिथं अर्थात दर्शन करायला जायचं आहे. आणि बरीचशी नवीन मंडळी आपल्या यूट्यूबला पण जॉईन झालेली आहे आणि काही काही व्हिडिओ जे आहेत, काही काही जे लॉग आहेत ते मी फेसबुकला पण टाकत असते. तर तिथं मी फेसबुकला अजूनपर्यंत माझ्या परिसरातली ओळख काही करून दिलेली नाही आहे. तर त्यांच्यासाठी पण मग आज चला महादेवाचं तुम्हाला पण दर्शन होईल. आणि त्यासाठी मी आता हे जे माझ्या पाठीमागं जे दिसतं आहे बेलाचं झाड, ते बेलाची पानंसुद्धा मी बेलाच्या पानाबरोबर मला अजून फुलं पण घ्यायची होती, पण अजून किती पाच वाजता जायचं होतं. म्हटलं फुलं सुकून जातील तोपर्यंत बेलाची पानं घेऊ.
चला घेतली एवढी पिशवी भरून
आणि जवळजवळ पाच वाजता जायचं आहे, पण आत्ताच तयारी करून घेते. तर चला मंडळींनो आणि मैत्रिणींनो, आपण जात आहोत महादेवाच्या मंदिरात आणि इथून जवळजवळ दोन किलोमीटर दोन तीन किलोमीटर आहे.
काही काही लागत
तर आम्ही चाललो आहोत दोघी. निम्म अंतर पार केलं आहे आम्ही आणि अजून निम्म अंतर पार करायचं आहे.
चला पायी. चाला.
फार घामाघूम झालो बघ. आणि शेवटी आम्ही आलो, गावात आलेलो आहे आणि आता इथून थोड्याशा अंतरावर मंदिरात जाऊ. चला अजून ते शिवजयंतीचे जे डेकोरेशन केलेलं होतं ना ते अजून काढलेलं नाही आहे. चला तुम्हाला आपण हनुमानच्या मंदिरामध्ये घेऊन जात आहोत. चला आता मंदिराचे दार आहे ना बंद आहे, का बारा वाजेपर्यंत उघडे राहतात. तर बघा आमच्या गावातला हन आमच्या गावात ग्रामदैवत श्री हनुमानजी आणि शेजारीच गणपतीची मूर्ती. इकडचं उघडं आहे. राम सीता लक्ष्मण आणि हनुमान, विठू रखुमाई.
दोन मिनटं बसून. हे पहा, आमच्या गावामध्ये भव्य मंडप मंडप उभारणीसाठी जे काय असतं ना स्ट्रक्चर, ते होऊ राहिलेलं आहे. हा पूर्ण म्हणजे सभा मंडप आहे आणि इथं कीर्तन वगैरे काही कार्यक्रम असतील ते होतात तिथं. आणि त्याच्यासाठी हे जे आहेत ना, हे आत्ता बांधलेलं आहे शंकराचं हे मंदिर आणि सजवलेलं पण आहे, लाईटिंग वगैरे माळा सगळं लावलेले आहे. श्रीराज श्रीराजराजेश्वर देवस्थान. चला आता आपण मंदिरात जाऊया. अक्कानी आणि मी नंदीचं दर्शन घेतलं आणि मग आतमध्ये प्रवेश केला आणि मग शंकराची म्हणजे महादेव पिंडाचे अभिषेक, दुधाचा अभिषेक, पाण्याचा अभिषेक देऊन आणि पत्रे वगैरे वाहून आम्ही पूजा केली आणि त्याचबरोबर आरतीसुद्धा म्हटली. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ विशाळा अर्धांगी पार्वती सुगणांच्या माळा विभूतीचे वितरण श्रीखंडी निळा ऐसा शंकर शोभेचारी रघुकुल तिलक रामादासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुस्कर गौरा जय देव जय.
ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः.
भगवान श्री शंकराचे एकशे आठ नावं घेऊन बेलपत्री वाहण्याचा मान आईला मिळालेला होता. आता येताना आम्ही पायी पायी आलो होतो, पण घरी जायच्या वेळेस काकांना आम्ही म्हटलं होतं की तुम्ही आम्हाला घ्यायला या. काका आम्हाला घ्यायला आले होते आणि नेमकी आरतीच चालू होती. मग आरतीचा मान काकांना आणि अक्काला दोघांना मिळाला होता. जेव्हा मनात काही नसताना एकदम काहीतरी मिळतं तर एक तर आशीर्वादाचं बळ असतं किंवा चांगल्या कर्माचं फळ असतं. हे जे आत्ता वाक्य बोललं याची प्रचिती आईला पत्री वाहण्याचा आणि वडिलांना आरती करण्याचा मान मिळाला होता यावरून. चला आता त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो होतो. चला यानंतर आम्ही आलेलो आहोत गजानन माऊलीच्या दर्शनासाठी. काका येतातच आणि दिवाबत्ती लावून जातातच ना, तर मग चला आता आपण चाललोच आहे घरी. तर पूजा वगैरे इथली पण करून जाऊ. आणि हे डेकोरेशन आपण त्यावेळेस पाहिलेलं होतं ना प्रगट दिनाच्या दिवशी, तर संध्याकाळचं असं छानपैकी लाईटिंग दिसते.